शिरपूर शहरातील प्रत्येक रस्त्यावर गुरांची वाढती संख्या रस्त्याने चालणाऱ्या नागरिकांची डोकेदुखी झालेली आहे. त्यामुळे अनेक अपघातांना आमंत्रण मिळत असते. आजपर्यंत कित्येक लोकांचे या रस्त्यावर गुरांमुळे अपघात झालेले आहेत, परंतु ते किरकोळ स्वरूपाचे असल्यामुळे यावर मोठे रान आजपर्यंत उठलेले नाहीये. शिरपूर शहरातील नागरिक हे संयमी असल्याने पाहिजे तेवढ्या तक्रारी होत नसल्या तरी खुद शिरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्या निवासस्थानासमोर मोठ्या प्रमाणे दररोज बेवारस गुरे असताना देखील मुख्याधिकारी शिरपूर नगरपालिका यांना या गुरांचा त्रास होत असेल किंवा नाही, परंतु नजरेसमोरून जात असतानाही कोणतीही कारवाई करावी असे का वाटत नाही, हा फार मोठा प्रश्न शिरपूरकर लोकांना पडत असतो. तसेच शिरपूर येथील न्यायालयात देखील या बेवारस गुरांचा मोठा वावर झाला आहे, तरी देखील प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. दिवसेंदिवस वाढत्या गुरांच्या संख्येमुळे रस्त्यावर चालणे मुश्किल झाले आहे. सर्व डोळ्यांना दिसत असताना देखील मुख्याधिकारी महोदय मोकाट गुरांच्या बाबतीत चुप्पी साधून का बसले आहेत, असा सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. म्हणून लवकरात लवकर मोकाट गुरांच्या बाबतीत नगर परिषद प्रशासनाने तसेच संबंधित सर्वच प्रशासनाने याची नोंद घेऊन जनतेला या गुरांच्या जाचातून मोकळे करावे, अशी अपेक्षा जनतेने व्यक्त केली असल्याने जनहितार्थ ही बातमी प्रकाशित करणे भाग पडले आहे. परंतु प्रशासन कितपत गांभीर्य प्रशासन घेईल याबाबत शंका उपस्थित होत आहे.